हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात फोन करून, मेसेज करून की ताई आम्ही ही ही सेवा करतो, तर तुम्ही कोणकोणत्या सेवा करता किंवा मग कशा प्रकारे सेवा करता, कारण की आम्ही इतकी सेवा करतो म्हणजे कोणतीही स्वामींची सेवा म्हणजे आम्ही सोडलेली नाही, पण आतापर्यंत आम्हाला स्वामी अनुभव पण देत नाही. म्हणजे तुम्ही कशा प्रकारे सेवा करता तर तर थोडं आम्हाला मार्गदर्शन तुम्ही करा, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे सेवा करताना तर थोडं थोडं आम्हाला तुम्ही सांगत चला. तर म्हणूनच आज एक छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आपला व्हिडिओ कशावरती आहे की जप कसा करावा, जपमाळ कशी असावी आणि जप करताना आपण कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, म्हणजे काय काय करावं आणि जप कशा प्रकारे करावा आणि आपली जपमाळ पण कशी पाहिजे, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर माझ्याकडे कोणकोणत्या माळी आहेत तर ते मी तुम्हाला दाखवते. तर एक आहे ही माळ. तर तर ही माळ मी केंद्रामधूनच घेतलेली आहे. एकशे आठ मण्याची माळ आहे. तुम्हाला जर माळ घ्यायची आहे ना तर तुम्ही एकशे आठ मण्याचीच घ्या आणि तिथे तुम्ही मणी मोजून बघा, एकशे आठ मण्याचीच तुम्ही माळ आणा. तर माळ घेताना ना जो हा मणी आहे ना तर यामध्ये ना गाठ मारलेली घ्या. हे मणी असेच फक्त ओवलेले आहेत, कारण की आपण जेव्हा जप करतो ना तर तेव्हा मणी एकमेकावर म्हणजे असे आदळले नाही पाहिजे. तर तर माळ घेताना तुम्ही हे बघूनच घ्या की मणी झाल्यानंतर तिथे गाठ पाहिजे, म्हणजे दुसरा मणी झाल्यानंतर परत तिथे गाठ पाहिजे. तर माळ मी ही केंद्रामधूनच घेतलेली आहे. तर जप करताना ना एकाच माळेवर विविध देवांचे जप करू नये. एक माळ आहे ना तर तुम्ही यावरती फक्त एकाच देवाचा जप करू शकता. तर मी बऱ्याच ठिकाणी असं बघितलेलं आहे की एकाच माळेवरती घरातील सगळे लोक जप करतात आणि एकाच माळेवरती म्हणजे विविध देवांचे जप करतात. तर तर आपण स्वामींचा जप करत आहोत ना तर फक्त एकच माळ त्याच्यासाठी वापरा. तर कुठे कुठे असं करतात की एकच माळ आहे आणि त्यावरती म्हणजे एकापेक्षा जास्त देवांचे जप करतात. तर एका देवासाठी फक्त एकच तुम्ही माळ वापरा. तर ही एक माळ आहे माझ्याकडे. त्यानंतर दुसरी माळ मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर आहे ही एक माळ, म्हणजे किती लांब आहे बघा, कारण की ना यामध्ये एक मणी झाल्यानंतर इथे गाठ बांधलेली आहे, त्याच्यामुळे ही लांब आहे. तर अशा प्रकारची तुम्ही माळ घ्या, मोठी होईल पण आपल्याला जप करण्याला पण म्हणजे छान जप आपल्याला करता येईल आणि मणी एकमेकांवर असे म्हणजे आदळले जाणार नाही. तर तुम्ही माळ ना तिथं बघूनच घ्या आणि मणी तिथे तुम्ही मोजून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याकडे माळ पाहिजे. तर माळ पण विविध प्रकारच्या असतात, म्हणजे तुळशीची माळ असते, चंदनाची माळ असते, म्हणजे भरपूर प्रकारच्या माळ असतात. तर मी फक्त ह्याच आणलेल्या आहे, म्हणजे ही एक चंदनची आहे माळ आणि आणि ही एक माळ आहे. तर तुळशीची माळ पण आपण घेऊ शकतो, तर त्यावरती आपण स्वामींचा जप करू शकतो तुळशीच्या माळेवरती. तुळशीची पण छान माळ असते, तर तुम्ही तुळशीची पण माळ घेऊ शकता. म्हणजे माळेमध्ये पण खूप प्रकार आहेत, पण मी ह्या दोनच माळा आणलेल्या आहेत. एवढं तुम्हाला समजलंच असेल की माळ कशा प्रकारे पाहिजे, किती मण्याची पाहिजे आणि कशी पाहिजे. तर आता जप आपल्याला कसा करायचा आहे माळेवरती, तर ते मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा आपण जप करायला बसतो ना, म्हणजे सेवा करायला बसतो ना, तर खाली आधी आसन पाहिजे. आसनावरच बसून आपल्याला जप किंवा मग सेवा करायची आहे. तर आधी खाली आसन टाकायचं, त्यानंतर आपण त्याच्यावर बसायचं, त्यानंतर मग सेवेला सुरुवात करायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी मी असे बघते की खालीच बसून सेवा करतात, पण जी आपण सेवा करतो ना तर ती भूमातेला म्हणजे सेवा करतो ना तर ती भूमातेला म्हणजे प्राप्त होते. म्हणजे जमीन जी आहे म्हणजे जमिनीवर बसून आपण जो जप करतो ना तर भूमातेला ती जाते. तर म्हणून आपल्याला आसन खाली टाकायचं आहे आणि नंतर सेवा करायची आहे. तर तर आता जपाला सुरुवात कशी करायची आहे, तर आपण जप करायला बसलो ना तर तर माळ आपल्याला अशी हातात घ्यायची आहे आणि तिला वंदन करायचं आहे, म्हणजे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मग जपाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर जप कसा करायचा आता, तर माळ कशी पकडायची ना हातामध्ये मी तुम्हाला सांगते. उजव्या हातामध्येच आपल्याला माळ पकडायची आहे. कोणी कोणी डाव्या हाताने पण जप करतं किंवा किंवा मग कोणी कोणी असं दोन दोन हाताने जप करतात. तर तसं नाही करायचं, एकाच हातामध्ये आपल्याला म्हणजे उजव्याच हातामध्ये आपल्याला जपमाळ पकडून जप करायचा आहे. तर माळ आपल्याला या बोटावरती अशी ठेवायची आहे. त्यानंतर मग जो अंगठा आहे ना तो असा इथे लावायचा. त्यानंतर मग या बोटाने आपल्याला एक एक मणी ओढायचा आहे. तर एका मण्याला आपण एकच जो मंत्र आहे ना तो वापरायचा. तर बऱ्याच ठिकाणी काही महिला बऱ्याच ठिकाणी काही महिला किंवा मग काही दादा मी असे पाहिलेले आहेत केंद्रामध्ये की फटाफट असे जप करतात, म्हणजे ते फास्ट असा जप करतात, म्हणजे त्यांनाच कळत नाही की म्हणजे एका मण्याला एक झाला किंवा मग एका मण्याला दोन दोन आपण मंत्र म्हणलेले आहेत. तर एक मणी ओढायचा, त्यानंतर मग आपल्याला बोलायचं श्री स्वामी समर्थ, त्यानंतर दुसरा जो मणी आहे तो ओढायचा, त्याला श्री स्वामी समर्थ, असा म्हणजे शांतपणे जप करायचा, फास्ट जप नाही करायचा. म्हणजे तर आपल्याला जप हा हळूवार पद्धतीनेच करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर अशा पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे अकरा माळ आपल्याला करायचा आहे, पण आपण तो इतका फास्टपणे संपवून टाकतो ना, अकरा माळेला म्हणजे उशीर लागतो, पण तो जप आपल्या अंतःकरणातून झाला पाहिजे. तर असा जप करायचा. किंवा मग तुमच्या ज्याने अकरा माळ जर होत नाही ना तर तुम्ही एकच माळ करा, पण ती पूर्ण श्रद्धेने आणि अंतःकरणातून करा. माळ आपल्याला उजव्या हातात पकडूनच जप करायचा आहे आणि एका मण्याला आपल्याला एकच मंत्र म्हणजे बोलायचं आहे. तर ते आता तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर मग जप करताना पण आपल्याला काही नियम पाळायचे असतात, तर ते नियम आता मी तुम्हाला सांगते. तर जप करताना मेरुमणी ओलांडायचा नाही, तर हा मेरुमणी असतो इथला. तर आपल्याला अकरा माळ जप करायचा आहे. तर जो मेरुमणी आहे ना तर तो असा पकडायचा आहे आपल्याकडे. त्यानंतर मग जो मणी आहे ना तो तो आपल्याकडे ओढायचा आहे. म्हणजे असं उलट्या दिशेने पण काही लोक जप करतात, म्हणजे अशी माळ पकडतात आणि डाव्या हाताने असे मणी ओढत असतात. तर आपल्याला उजव्या हातामध्येच माळ पकडून एक एक मणी आपल्याकडे ओढायचा आहे. त्यानंतर मग माळ पूर्ण झाली ना, अशी ही माळ पूर्ण होणार बघा. त्यानंतर त्यानंतर मग आपण मेरुमण्याजवळ येऊ. तर तर आपण मेरुमण्याजवळ आलो ना तर तर हा मेरुमणी कधीच ओलांडायचा नाही. तर इथपर्यंत आलो ना आपण तर परत आपल्याला माळ अशी फिरवायची आहे आणि आपल्या जपाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल की मेरुमणी ओलांडायचा नाही. मेरुमण्याजवळ आपण जेव्हा येतो ना तर तेव्हा परत अशी माळ उलटी करून परत आपल्याला सुरुवात करायची आहे. मेरुमणी ओलांडायचा नाही. त्यानंतर मग माळेचे जे नियम आहे जप करताना तर एकाच माळेवरती म्हणजे एकापेक्षा जास्त लोकांनी जप करायचा नाही. तर भरपूर ठिकाणी असं असतं की एकच माळ असते आणि त्यावरती सगळं म्हणजे घर जप करत असतं. तर असं नाही, आपल्या स्वतःचीच माळ आपल्याला पाहिजे. तर दहा जरी व्यक्ती असतील ना तरी दहा माळा तुम्ही म्हणजे स्वतःची माळ आपल्याला स्वतःच घ्यायची आहे, आपली माळ दुसऱ्याला देऊ नये. तर याच्या मागे पण कारण आहे की आपण जी सेवा करतो ना तर ती आपल्याच माळीवर करायची. आपण जर दुसऱ्याला ही माळ दिली ना तर आपण केलेली जी सेवा आहे ना तर ती त्या व्यक्तीला जाते, म्हणजे आपल्या सेवेचं जे फळ आहे ना तर ते दुसऱ्याला जातं. तर जपमाळेचा हा फक्त नियम नाही, आपले जे ग्रंथ आहेत आपले जे स्वतःचे तर ते पण आपल्याला दुसऱ्याला वाचायला नाही द्यायचे आहे, कारण की आपण त्यावरती सेवा केलेली असते, आपली जी सेवा आहे ना तर त्या दुसऱ्या व्यक्तीला ती जाते, म्हणून आपले ग्रंथ हे दुसऱ्याला वाचायला द्यायचे नाही. तर एवढं तुम्हाला समजलं असेल. नंतर मग सगळ्यात महत्त्वाचा नियम की म्हणजे असं तर होत नाही पण एखाद्या वेळेस जर झालं तर एखाद्या वेळेस काय होतं की जप करताना माळ खाली पडते किंवा मग तुटते माळ, तर मग तेव्हा काय करायचं, तेव्हा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्या देवाचा आपण जप करत आहोत ना तर त्या देवाला माफीसुद्धा आपल्याला मागायची आहे की हे चुकून मुकून झालं देवा माफ करा. त्यानंतर मग जप करताना आपला चेहरा म्हणजे आपलं तोंड कोणत्या दिशेला पाहिजे, तर पूर्व, पश्चिम आणि उत्तर ह्या तिन्ही दिशा चालतात, म्हणजे ह्या देवाच्या दिशा आहेत. आपण या दिशेला आपण देवघर बनवतो, तर पूर्व आणि पश्चिम किंवा मग उत्तर, फक्त दक्षिण दिशेकडे आपलं तोंड नाही पाहिजे, कारण की दक्षिण दिशेकडे बघून आपण जी सेवा करतो ना म्हणजे आपलं मंदिर जर असेल या दिशेला दक्षिण दिशेला तर आपलं तोंड पण त्या दिशेला जाणार. एखाद्या वेळी काय होतं की जागेच्या अभावी दक्षिण दिशेकडे पण आपलं मंदिर म्हणजे देव्हारा ठेवतात, पण आपण जी सेवा करतो ना तर ती दक्षिण दिशेकडे आपण तोंड करून जी सेवा करतो ना तर ती यमाला जाते. त्याच्यामुळे उत्तर, पश्चिम आणि पूर्व या दिशेलाच आपला देव्हारा ठेवायचा आहे. त्यानंतर मग जप करताना माळाशी म्हणजे आपण हातात घेऊनच जपतो, तर ती एक पिशवी मिळते बघा, त्याला गोमुखी म्हणतात, तर ती तुम्ही आणा, कारण की असं उघड्यावर जप करून असतात असं म्हणतात. तर गोमुखी आणा, किंवा मग तुम्हाला गोमुखी जर नाही मिळाली ना तर तुम्ही ओढणी किंवा मग एखादा कपडा आपल्या हातावर टाकायचा आहे आणि माळ लपवून आपल्याला जप करायचा आहे. कारण की याच्या मागे पण कारण आहे की घरातील व्यक्ती जप करताना आपल्याकडे जर त्यांची नजर जर गेली आपल्या माळेवरती तर झालेली सेवा ही त्या व्यक्तीला जाते. त्याच्या मागे हे कारण आहे. म्हणूनच म्हणूनच आपण जेव्हा जप करतो ना तर तेव्हा माळ अशी झाकून ठेवावी आणि नंतरच जप करावा.
तर एवढे नियम होते जपमाळेचे, म्हणजे जप कसा करावा, माळ आपली कशी असावी, कोणती असावी, तर एवढे काही नियम होते महत्त्वाचे, तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नंतर जप झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आपला जर जप झाला तर अशीच माळ आपल्याला ठेवून नाही द्यायची. तर मग काय करायचं, जप झाला ना तर जो मेरुमणी आहे ना, तर हा आहे मेरुमणी, तर आपल्याला आपल्या डोळ्याला म्हणजे असं लावायचं आहे, म्हणजे वंदन करायचं आहे आणि जपमाळेचं आपल्याला दर्शन पण घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण जी जपमाळ आहे ना तर ती एका ठिकाणी व्यवस्थित म्हणजे अशी लटकून पण ठेवतात काही काही ठिकाणी, पण जपमाळ कधीही लटकून ठेवायची नाही. त्याला म्हणजे तुम्ही अशी पॉलिथिनमध्ये पण ठेवू शकता किंवा मग तुमची जी ग्रंथाची जागा आहे तिथे पण त्याला व्यवस्थित ठेवू शकता किंवा मग तुम्ही याला छोटीशी अशी डबी पण करू शकता आणि त्यामध्ये जपमाळ ठेवू शकता. तर जपमाळेची पण आपल्याला तेवढीच काळजी घ्यावी लागते. तर एवढे काही महत्त्वाचे नियम होते ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर तुम्हाला ते समजले असतील. तर तुमच्या पण काही अशाच अडचणी असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता किंवा मग माझं यामध्ये काय चुकलं तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर जपमाळ कशी असावी, त्याचे नियम काय आहे, तर ते आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.